नमस्कार भावांनो, तर आलो पाठ पाठ गाडी खाली करून. माने पाटलाची एकोणीस भरलेलीच होती. माने पाटलाला म्हणलं बघू द्या मी चालितो. बाहेर आलो गेटच्या घेऊन चहा प्यायसाठी. पुढं इथं लावतो साईडला आणि चहा पाणी करतो, माने पाटलाला देतो लावून. भावांनो माझी गाडी आतमध्ये भरायला जाईल. तर भावांनो सकाळी जाऊन कोकोकोला भरून आलेलो आहे आणि सकाळपासून काय व्हिडिओ नाही बनवला भावांनो. माने पाटील आणि आम्ही आहे सोबत. ब्लॉग आपला हे पण तेच आहे की पिरंगुटवरनं कोकोकोला भरलाय भावांनो. त्यामुळं काय सकाळपासून काय वेगळा माल नसल्यामुळं ब्लॉग बनवेल नाही. बॉर्डरला आलोय, महाराष्ट्र बॉर्डर पास करून के एफ सी पाशी थांबलोय. इंडियनचा पंप आहे. सलगर अमृततुल्यचा चहा पिऊ म्हणलं. हे बघा पाटील कसं डवलं आहे. रिलॅक्स आहे माणूस सध्या, सुखी सुखी माणूस आहे, त्याच्यामुळं मजा करत आहे. मायना आहे उभा इथं. चला चहा मारतो आता. चला पाटील इकडं. तर भावांनो रात्री डिझेल बिझेल टाकलं आणि झोपायला आलेलो एक मुलला ढाब्याला. आता उठलोय भावांनो. पाटील आम्ही आता थोडं चहा नाश्ता करतो, जरा तोड बेड धुतो आणि सोडतो मग माईनांना. चला भावांनो जातो आता, जरा फ्रेश होतो. तर भावांनो आलेलो आहे दुपारी बारा वाजता शिमला हॉटेलला जेवण करण्यासाठी. पाटलाने छास मागवलं आणि छास मागवून मला डॉली चायवाल्याचे ॲक्शन करायला सांगत होतं. <laughs> छास पितो भावांनो, ऊन पण जास्त झालेलं आहे आता. छासमध्ये मीठ हे टाकून मिक्स केलेलं आहे, आता ग्लासात घेतलेलं आहे. तर शिमला हॉटेलहून भावांनो जेवून निघाल्यानंतर बघा या उन्हाच्या गाड्या सोडल्या आम्ही. लोड आपला कमी आहे, सोळा सोळा टन म्हणून एवढं काही विषय नव्हता. नाही तर ऊन किर व्हायला लागलं आहे भावांनो. गाड्या काय जपून चालवा, टायर खराब असल्यावर थोडंसं उन्हाचं थांबत जावा भावांनो. गाणी ऐकत सोडल्या मग गाड्या, पुढं जाऊन कुठंतरी आराम करतो अजून. तर भावांनो आलतो चित्रदुर्गा पास करून राजस्थानीला मागच्या चक्करच्याच. त्याच राजस्थानीला आल्याच्या नंतर आंघोळ बिंघोळ मारली, शो बी धुतलं गाडीचं. पाटीलनी परवा दिवशी टी शर्ट नावा घेतलेला आहे मार्केटला आम्ही भावांनो. चला पाटील चहा पिऊ आणि निघू पुढच्या प्रवासासाठी. जरा मैनांना बी थोडं थोडं आम्ही शो फी धुवून जरा चकाचक केल्या पाणी बिणी टाकून. चला निघतो भावांना इथून आता चहा पिऊन. भावांनो राजस्थानहून निघालो की पुढे हे बघा अण्णा भेटला. अण्णाची गाडी अशी ठोकलेली साईडनं सगळं म्हणजे गेलेलं आहे, पीस बीस चेंबलेलं आहे, आतमध्ये शो गेलेला आहे, काचा पण दोन्ही पण राहिले नाहीत. पण एक जिम्मेदारी असते भावांनो गाडी पोचवायची, माल पोचवायचा व्यवस्थित. तसंच चाललेलं आहे अण्णा. अण्णाच्या कपाळाला लागलेलं आहे थोडंफार.
मिस्त्री चेंज हो गया क्या?
नंतर भावांनो दावसपेठचे राजस्थानी येतो. या पुष्प भाईला तर ओळखीतच असताना तुम्ही. आज ह्याच्या ताब्यात दिलेलं आहे.
तर भावांनो आलो राजस्थानीला पाटील आणि मी दावसपेठ ते राजस्थानी.
आता बसतो जेवायला भावांनो, ऑर्डर दिलेली.
पाटील बसा.
राजस्थानी ढाबा आहे भावांनो दावसपेठचा. जेवण करून जायचे.
तर भावांनो गाड्या बिड्या खाली केल्या पाटील आणि आम्ही आता आलोय पांडवपुऱ्याच्या पाठीमागं. दोन्ही महिना एका मागं एक संघच खाली बी झाले आणि चाललोय आता भरायला लाकडं. लाकडं भरून भावांनो पुण्यासाठी निघायचं. मग आता चाललोय चिकमेंगलोरला. बघू उद्या का कधी ऑर्डर भेटती. ऑफिसवाल्याला तर फोन केलता.
दहा बारा गाड्या.
पाच गाड्या आहेत म्हणजे. भावांनो आलो केअरपेठला. केअरपेठला आल्यानंतर फोन पाहायला गॅस घ्यायला आलोय बघा इथं. युट्यूबा माने पाटील. भावांनो आता जेवण झालेलं आहे, गॅस घेऊन जातो आणि निघतो.
बळ बळ मुद्दा खाया चारला म्हणा.
पाटला नाही मी दिले पैसे.
मुद्दा मी चारला.
हा मुद्दा चारला बा पाटला. तर भावांनो काल केअरपेठवरनं आलो. आल्याच्या नंतर सकाळी चिठ्ठी घेतली ऑफिसवरून आणि गाडी लोड करायला आलेलो मिलला. हे बघा गाडी आपली तिकडे. आता हे भाऊ चन्नागिरीच आहे, घरी चाललेला आहे ती. तर त्याची गाडी इकडं तिकडं जर लावायची झाली पॉईंटला तर ते भाऊ म्हणतोय आपली गाडी लावा तेवढी. आणि जाता जाता चहा प्यायला चाललोय आता त्या मित्राबरोबर. दोघं बी भाऊ इथं. त्या बायाची गाडी लोड झालेली आहे भावानो, मी त्यांच्यासोबत चाललेली. तर भावानो गाड्या काय भरल्या नाही दोघाच्या बी. पाटील आणि हे आम्ही सामान घेतलेलं आहे सगळं. आणि हे बघा वडा आणलाय पाटलाने तिथून. पाटील सरकाव बघा तिथं ती टपरी होती, त्या टपरीवर वडा आणलाय. इथं परोठा पार्सल घ्यायला आलोय आम्ही. तर एवढा वडा मस्त आहे भावांनो. ही निव्वळ आपल्या घरच्या धपाट्यासारखाच लागतोय भावांनो. दाखवा पाटील, संपलं.
तर भावांनो गाड्यांची लोडिंग होती दोन दिवसाची आपली. आज गाड्या लोडिंग होणार आहे इथं. तर बाहेर रोडला आलो होतो चहा प्यायला, तेवढ्यात कुंदन शेट आणि रितेश शेट त्यांची गाडी दिसली खाली, त्यांच्या गाडीपाशी आलो. ही बघा आयचरच्या शोरूमपाशी टायर दिले त्यांनी बनवायला. टायर पंक्चर बनवत होते. बघा जॅक बिक लावलेलं आहे खाली. राईट साईडचं डबल धडीचं टायर काढलेले.
तर भावांनो काल रात्री नऊ वाजता भरून निघालो. असली भंगार पार्टी भेटली होती एक नंबरची.
काय बोलायचंच भावांना विषय नाही. भाडं खोडून दिलंय. गाडी त्याला गेली एकोणीसशे रेटनी आणि त्याने अठराशेचा रेट लावून पाठवली होती भावांनो गाडी. एवढा माधुरचोत पार्टीवाला भेटला ना, परत जिंदगीत त्या पार्टीला भरायला जायचं नाही बाबा चिकमंगलोरला गेलो तर. आता आलोय, सकाळी उठून बांकापूरला झोपलो होतो. उठून आलोय, हात तर गेला भावांनो. आंघोळ बिंघोळ मारतो, जरा शोवर पाणी मारतो, कपडे बिपडे धुवून फ्रेश होतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला. भावांनो, आलो रामदीप पेट्रोल पंप आपला. बाईने टाकलं डिझेल. एकोणीस हजाराचं डिझेल टाकल्यानंतर बाह्याला बसलेलो होतं हातरगीवरनं जेवण करून बस म्हणलं आपल्या गाडीत गप्पा मारीत. माने पाटील बघा, माणूस सच्चा माणूस, एवढा
खात्यातला.
सच्चा माणूस आहे, आपल्याला नाही सोडून गेला. राजा माणूस, मोठ्या दिलाचा माणूस.
तर भावानं तिथून आलो डायरेक्ट, काय व्हिडिओ बनवला नाही. आपला मूड जरा काल उदास होता. बॉर्डरला फाईन पडली आम्हाला ओव्हरलोड पाचशे किलोची. तर व्हिडिओ काय बनवलं नाही. तिथून पुढं डायरेक्ट दुसऱ्या दिवशी रात्रीच गाडी खाली करून आलो आणि आज चाललो आहे मित्रांनो खाली करून शिक्रापूरला. तर गंगाधाम चौकातला व्हिडिओही घेतला आहे भैयानी. भैयाला मार्केटहून बसवलं होतं गाडीत. त्यांची गाडी मार्केटला नारळ खाली झालेली नाही. तर भावांनो, विषय काय नाही, जरा मूड उदास असल्यामुळं मधलं व्हिडिओज बनवलं नाही काही. भावांनो, मार्केटवरून आलो तो दोन वाजता. इथं आलो शिक्रापूरला, आपलं पंजाबी खालसा ढाबा आहे. आपण इथंच गाडी कायम पार्किंग करतो जर लोड नसेल तर. आणि आज रविवार असल्यामुळं आज काही लोड नाही, उद्या लोड आहे. तर तीन वाजता आल्याच्या नंतर भावांनो काय अख्खी रात माझी ती गाडी खाली करण्यात, टिंबर मार्केटला जागण्यात गेली ती. ती आलं की असली झोप लागली भयान. आता संध्याकाळच्या सहा वाजल्यावर उठलोय भावांनो. जातो जरा फ्रेश होतो, पाय तोंड धुतो, चहा पाणी करतो भावांनो. बाईना इथं लावलेली. आणि हे ब्लॉग आता इथं संपलेला आहे आपल्या ह्या ट्रिपचा. अख्खी ट्रिप पूर्ण झालेली. बघू उद्या जिथला लोड मिळेल तिथून पुढं नवीन ब्लॉग चालू करू. आणि ब्लॉग बनवायला भावांनो मला काय एवढा येत नाही, त्याच्यामुळं थोडं सांभाळून घ्या. बघू काय आज यूट्यूबवर बघून जरा जरा शिकतोय जास्त, जरा एडिटिंग बोलायचं ही ती. तर मित्रांनो, आपला ब्लॉग संपलेला आहे. राजस्थानी ढाब आपलं पंजाबी खालसाला येऊन शिक्रापूर.